नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे कुत्रा बघतोय तिकडे. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत. अरे बाबा गप, मी ब्लॉग चालू करतो इथं. ए बाबा. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल. अबे ये दुःख खतम काय क्यों नाही होता बे? हे बाबा दोन मिनिटं थांब शांत, नंतर काय करायचं ते कर. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे चाफे गावामध्ये आणि तिकडे कोकणचा साज संग संगमेश्वरी बाज हा कार्यक्रम आहे. आणि सध्या आपल्या कोकणामध्ये काय मुंबईमध्ये सुद्धा धुमाकूळ घालतायत ते, आणि त्यांचा त्यांचं ते मनोरंजन, ती कॉमेडी पाहून आहे ना एकदम मन. मी खरं तर मी हा सात आठ वेळा कार्यक्रम बघितले तरीसुद्धा आता पुन्हा बघायला जातो, कारण किती ब का झाला तरी मन भरत नाही तो बघून, असा विषय आहे. आणि आजचा ब्लॉग थोडा त्यांचं मनोरंजन वगैरे असेल आजच्या ब्लॉगमध्ये, आणि आजच्या ब्लॉगची सुरुवातसुद्धा मनोरंजनानेच झालेली आहे. तर चला आता रात्री आम्ही निघालेलो आहे, वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि आत्ता आम्ही निघालो आहे.
काय केलं?
याचा बाबा सुसाट झाला.
अरे चुपचाप झाला मग तच का समजत नाही?
म्हणजे काय झालं?
सुसाट झाला.
काय सुसाट नव्हे, चुपचाप
अरे म्हणजे काय झालं?
सुसाट रे.
बंद पडला, बंद.
हा हा बंद
बंद पडा बंद
हा, बंद पडला असं सांग ना.
बंद पडला, बंद पडला. हा हा
ना.
तर काय झालं, नाव नंबर सगळे निघून गेले.
हा तू पण जायचा मग तसा.
आता भाऊ माझं ऐकून तरी घ्या, काय करायचा मोठा प्रश्न बघा.
हा हे ऐकून घे रे.
मला एक अण्णा वाटवतं. येस, गोवळकर कुठे राहतात तिथे?
दहा रुपये दे.
दहा काय वीस देतो. गोवळकर कुठे राहतात?
वीस रुपये देत आहे.
वीस रुपये.
हा काय म्हणतो साहेब?
गोवळकर कुठे राहतात?
मांडवकरांच्या जवळ.
आणि मांडवकर कुठे राहतात?
अरे गोवळकरांच्या जवळ.
गोवळकरांच्या जवळ. मी पक्क होतो.
अरे हा खुला आहे रे, हा काय शिकलेला दिसत नाही रे.
शिकलीच नाही रे बहुतेक हा.
ए आणि मांडवकर आणि गोवळकर कुठे राहतात?
होय. दोघं जवळ जवळ.
अरे मेला जवळ जवळ.
हे
ए बाबा, ए ए हा काय शिकली नाही आहे बहुतेक.
हा, मेला,
ए कोणाचं शिक्षण काढताय?
तुझं मेला है.
मी बीएससी झालेला आहे, बीएससी.
अरे बीएस दहावी झाला नाही हा.
नाही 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 बहुतेक नाही.
तुम्ही किती शिकले?
ए माझं शिक्षण नको काढवा.
आम्ही लय फार शिकला.
हा?
ए ए याला सांगू काय रे?
काय सांग सांग सांग
हो, सांग सांग सांग.
ए बाबा ए, मला तात्यान चार म्हैशी घेऊन दिला नाही.
तू. हा
माझा डिग्री डिप्लोमा झालेला आहे, डिप्लोमा झाला माझा.
हा
अजून दोन देतो मला दिवाळीत, मग डिग्री पण होऊन जाईल.
हा डिग्री पण होय होय पुरी होऊन जाईल.
दोन दिवाळीत डिग्री पण.
मॉप शिकलाय, मॉप शिकलाय.
मग
दोन म्हैशी,
मग
होय
दोन म्हैशी डिग्री पण म्हैशींची.
डिग्री पण.
मग
वा वा वा.
होय होय.
हा येस, मला नाव आठवलं. येस, रवी गोवळकर.
हा आठवला.
हं?
अरे लय मोठा माणूस आहे.
मोठा माणूस.
अं, मुंबईत आले होते सीडी बनवायला. काय?
काय गोवळकर मुंबईत गेलो होतं शिडी बनवायला?
हो, येस येस येस.
काय मेला सांगतो हो, काय हो इथलं सुद्धा काय शिंपावर गेलाय?
अय, कसली सीडी?
ती ध्यान टाकून चढ यायची ती.
ती सीडी नाही, गोल नाटकाची सीडी.
काय नाटकाची शिडी गोल ती तबागडी मध्ये भॉक असते ती.
हो येस. हा, होल असतो, होल
भॉक भॉक
वाट
भॉक.
होल असतो, होल
अ बाबा,
ए आला सुडाय
कोकणात.
आम्ही सांगू तर.
आम्ही सांगू
येस,
स्वतःची पादलायची ना.
बदलायची नाही भॉक.
भाक असत.
हा काय हा हा
येस. काय माहितीये भाऊ, मला कोकणच्या लोकसंगीतावर एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे.
हा
हा, तर असं कोण माणूस आहे मला माहिती देऊ शकेल?
अरे हे गुलामानो, त्या संगीतावर डॉक्युमेंटरी बनवायची याला.
संगीतावर नो काय,
संगीतावर नव्हे रे.
मग
संगीताचा विषय काढू नको. संगीताचा विषय आपल्याकडे चालत नाही.
नाही नाही
हा, मग आपल्याकडे कुठे टावर आहेत? आपलं टावर सगळं भंगलेलं आहे.
काय काय बोलताय काय?
मुंबईत कसा विषय आहे? संगीताचा विषय मुंबईत जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत आहे
मग अरे आमच्याकडे टावरच नाही आहे.
मला माहिती देईल असा कोण माणूस आहे का इथे गावात?
माणूस टपरी हा.
अरे ह्याला आता शब्द पण कसा जळजळसा आहे, जळजळसा आहे शब्द. काय बोलास, काय करायचं आहे तुला?
डॉक्युमेंटरी.
जमताय काय?
नाही नाही आपल्या नाही बा तसलं काय नाही.
ए बा, मला पण काय जमणार नाही.
मला म्हणजे समजत नाही रे, चिमाटल्यासारखा शब्द वाटतो असा.
नाही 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 पितावतं मला नो शब्द ऐकून नाही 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 जमणार नाही.
डॉक्युमेंट माझा असं वरच येतात डॉक्युमेंट.
तू एक काम कर.
ए बाबा हे हे
हे हे.
आपल्याला काय झेपणार याला सांग.
नाही नाही झेपणार नाही. आपलं आपण काम करायला जाऊ, ह्याच्या गळ्यात मारू. ए ए तू एक काम कर, ह्याला असा घेऊन जा.
हम्म काय
तात्या आरतीला गेलाय ग, गणपतीच्या आरतीला गेलाय आपल्या, बरोबर?
गिल्लाय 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 येता.
ह्याला घेऊन ये. आम्ही जात आहोत पहिला तिथं, आम्ही तात्याला सांगतो तू ह्याला काय तर सगळं समजून ह्याला घेऊन ये.
चालेल चालेल येता.
येशील ना? आम्ही जात आहोत, आमच्या मागून येऊ नको.
कोण रे? कोण कोण रे होकार देतो? अरे वराड कोण बघा मेले कोण.
आता कोण रे? कोण? अरे होकार कोण देतोय?
अरे मी तर मी
अरे मी म्हणजे कोण?
तू तात्या गावकार.
मरतो हा.
अरे मी तात्या का सगळ्यांना ठावाय. हा, तू कोण आहेस?
अरे मी राम भाऊ.
रामभाऊ आता बरं रामभाऊ.
हा भाऊ, हा बघ का बघ रामभाऊ.
मग उगा ते नावान उगा हे करत बसावा.
अरे हा फिरताय खय?
अरे ए, ए, पोरं जनावर जनावर.
खय आहे का खय आहे? काय?
अरे जनावर जनावर.
ए, काट्या काट्या.
कांबील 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 रे. अरे काट्या काट्या. अरे एखादा लाड बघायला रे.
अरे ए, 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 अरे पोरं, ए, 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 अरे अरे,
अरे इथं सगळं हाय काय
काय कुठे हो काय?
अरे आला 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 अरे आला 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 आला.
अरे खय खय हाय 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 हाय
चावलं मरतो हसता काय माणसातच काय रे?
तात्या, अरे बोललो होता
काय तुला ती अक्कल आहे?
काय
हा गुराकडे राहून सगळी अक्कल तुझी गुरासारखी झालेली आहे.
कशी काय?
खय तिकडे जनावर.
हा काय? अरे आपल्या वाडीत कोण आहे काय असला?
अरे जिता माणूस आणि जनावर काय
Excuse me, hello, hi.
ए ए बाबा.
आम्ही हाय. तू काय का हलव तिकडे जा. कुठनं काय आला हल्ल हल्ल करतो का?
तात्या, अरे बस ना आलाय, बस ना आलाय.
काय हो ना आलाय ते मुंबई आम्ही
बघ आधी वाटतो ना.
वाटतो तरी हो बघ पण आता आधी मध्ये कशा आलेला? हा
ए, ए, ए,
हा तुझे मुलं झालेलं आहे सगळं.
काय
काय काय काय मी याला जाऊ भितलं काढून आणायला लागायला त्याला मारायला. तुला कुठला जनावर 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 करणार.
आग घातला मग
बरं राहू दे, त्याचं काय विषय काय नेमका त्याचा?
बस ना आणलाय, त्याला कायसा बनवायचा?
हा होय तर राहू दे काय काय तर.
होय. वा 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 वा.
हो
ए, ए, ए. हो तात्याने पेटवलं, ह्याने नाही इजवला.
काय
हा
काशीच्या घोगडा आला तसंच आला घ्या चला चाल घ्या.
बाप दादा.
हे भोला शंकरा.
वा वा तात्या.
वा तात्या, क्या बात है.
तात्या, त्याच्या बापचं नाव शंकर आहे,
ए याला ह्याचा बापूस भला कुठं आहे?
नाही तर काय बोलाच आहे.
ए भोला असेल नाही तर काला असेल, तुला करायचं काय? मी इथे भजनाला बसलो ना, घे चाल व्यवस्थित. हे भोला शंकरा, हे भोला शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची म्हणा.
ए भोला शंकरा,
शंकरा
ए भोला शंकरा,
महादेवा,
ए भोला शंकरा.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला,
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले
आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
अरे थांबा, ए, अरे पकड त्याला, ए.
ओ याला बोलायचं का पावला आहे भजना करतो.
अरे तुम्ही मागं का बसलेलं?
आम्ही मागे ना, तू चालला देवलाचा तिकडं.
कोण मागं बसलाय?
ए तात्या,
भजना
हा
मला इथं कुणी आणून ठेवला?
माझ्या बापसान ठेवला.
हा आलं होतं काय सांग तात्या, ह्याला सांगून ठेवा.
मग
काय
हा माझ्या जागेवर का बसलेला? हा हा माझ्या जागेवर का बसलेला तात्या?
कोण बसलेला?
कोण बसलाय
अरे हा मी ती इथं मी पहिला बसला होता की नाही, मग मला इथं कुणी आणून ठेवला?
मग? अरे कोण कशाला आणून ठेवी?
तसं नाही तात्या, मी इथं बसला होता की नाही? अरे तुला पुढे बसा, तू अगोदर यायचं ना मग.
बरोबर आहे.
ए मी पुढेच बसलो होता, दिसलं नाही तुला?
अरे मी इथं बसला होता ना, मग तू इथं कसा आला? मी
ए ए ए बाय जरा ऐकून घे, उगाच केस वाढू नकोस.
कसं आलं म्हणजे काय टाकलं तुझ्या?
कोणी काय आणून ठेवलेलं नाही, तुझा तू घासीत गेला हायस.
अरे काय भिंद्या लावायचं आहे काय?
मी येलो भजनाला,
घाणेरडी सवय मेल्यांना.
कशाला तुझ्या अंगात येतं?
मी घासीत गेला.
नाही तर काय बसत गेला तिकडे घाशीत
ए बाबा ए उगत नाही झालेलं ते असे हलतात. मी गेले भजना करतोय
गपरे,
तुझ्यासारखं घासतोय.
काय ह्या झिंग्यांच्या नादाला लागतं हे बोलल्या कुठल्या.
नाही तर काय
ए उभ्या करा, बघितलंस काय कसं भजन आहे आमच्याकडचं कोकणात?
हे वा वा, जबरदस्त.
तुमच्याकडे काय असतं काय असं?
आमच्याकडे सगळे भजनी बुवा.
कोण रे बुवा?
विलास बुवा पाटील
<laughs> ते आमच्या कोकणातले.
म्हणलं आमच्याकडे
कोकणातले, चंद्रकांत बुवा कदम, परशुराम बुवा पांचा, विजय बुवा मयेकर.
मग ते पण आमच्या कोकणातले, ते पण आमच्या कोकणात. ही जी काही सगळी नावा घेतोस आहेस ना, हे सगळं मोठं मोठं भजनातलं बुवा आमच्या कोकणातलं आहे.
हा,
कोकणातले.
वा वा, क्या बात है.
अरे कोकणी माणूस आणि भजन एक वेगळं अतूट नातं आहे.
वा वा.
मग अरे बा आमचं चाकरमानी आता गणपतीला येतात ना, आम्ही फाट्या फाट्यापर्यंत भजन करतो,
हा,
अरे
फाट्या उजड्यापर्यंत भजन करता.
अटे उजडे
उजिडेपर्यंत. Yes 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 yes.
तू पाहुणाला अभंग सांगतोस आहेस काय?
नाही सांगतो, पण हे उचलतील काय?
ए बुवा पोचू तुला आम्ही किती यांना पोचवलेलं हो.
अरे वा, काही बुवांची भजना आम्ही धरलेली आहे.
वा वा वा. आणि हे भाऊ धरतील?
तू नुसतं हात वर कर, काय धरेल तर पण करणार नाही.
धरणार खाली
घ्या, सी शार्प घ्या.
ए, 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 शिव्या द्यायच्या नाही का?
ए तात्या, स्केल सांगितले.
आहे तुझीकडे then टाक.
हा, हे बघा भाऊ, हात वर केला की धरायचा.
मी धरलं की हात नाही खाली करायचा.
येस. कजरा रे.
हा गांडका बाय हुडकुटून काढून तुला.
ए बाबा ए, घराशी गणपती आलेला आहे. देवाचं गाणं म्हणायचं असेल तर म्हण, नाही तर घराशी जा.
सॉरी तात्या, राजा भाऊंच्या घरी रेकॉर्डिंग करत होतो.
काय काजरा घालतोस
येस.
या फुला.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर.
अरे किती वेळा
हा, मी कैक वेळा धरलेला आहे. आम्हाला चांगलं पाठांतर आहे, तू काय काळजी करू नकोस. हात वर नसतात.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
आहा. ए.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
फर्स- आमचा फरसा तुझा वाटोळा झाला नाही का?
पब्लिक बघा किती आहे, पब्लिक फुल आहे,
हा जातो आहेस काय आता?
मगाचं राहिलं नाही.
मी येतले नरकंडी कुठली
पब्लिक भरपूर आलेलं आहे इकडं.
मुंबई करा.
Tata bye bye.
सदरा मारलेला असायचा बघण्यासाठी.
चरडी.
मध्ये व्हाया आमचा जयराम ढोलकी घेऊन बसायचा, बाजूला गंगाराम शैली मारायचा. आणि मग आम्ही जाकडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा आणि गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
हा हा. Hello hello hi hello.
ये या झिंग्याला कशाला आणला रे परत? तास आलाय काय? तास आलाय परत लावून आलाय ना आता. येल्ले आता नको त्याला आता शूटिंग करतोय.
वाह तात्या, क्या आवाज है आपकी.
हा. हा. आणि मग आम्ही जाकडेला सुरुवाती करता होती कशी?
कशी?
गणा धावरे गणा पावरे,
हा हा, क्या बात है.
गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला लावरे. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला. अन माझ्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला. माझ्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. जातो काशीला, माझ्या पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला. त्याला त्याची एवढा चांगला नाही आहे, पण फेमस आहे गाणं. बघूया झेपतंय काय. विचार हा किती आहे इतकही नाही बर.
वा दाद्या.
आईला सांगतोय पोरगा, कशी म्हातारी आहे सांगते इकडे गावाकडं आणि पोरगा मुंबईत आहे, पण तरी त्या सांगतोय विचार हा किती आहे इतकही नाही बर.
येस.
देणार आहे ना आपला तो लंबोदर, काढवण करून सारी करतो मी सोय.
हा हा, क्या बात है.
काय सांगतोय ना, काय पण करीन पण पैसे बिसे काढून पण येईन. काढवण करून सारी करतो मी सोय, दरवर्षासारखं मातर सजू दे घर. ग आये काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
हा हा,
गाये काय काय आणू तुझ्या ग गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
क्या बात है.
गाये काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. शाबास. नाव गणाच गोंदायचं अन सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकमान नात नव्यान सांधायचं.
हा हा,
भेट दिली ही गाव देवान, भेट दिली ही गाव देवान, तुला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पौत बांधायचं.
हाताला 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 पायाला डोक्याला हाताला धरलं या नमस्ते लगीन ठरलं या. हाताला धरलं या नमस्ते लगीन ठरलं या. डोकं फिरलं या वयाचं डोकं फिरलं या. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या हव्या. म्हणजे अमिताभ बच्चन यांची झलक दिसते. क्या बात है. जंगात न्यार ही पाहिलं रातंदीस, जंगात न्यार ही पाहिलं रातंदीस. साडी फेकून विचार फुले करून मोकळे केस, फुले करून मोकळे केस. वार शिरलया अंगात, वार शिरलया, वार शिरलया अंगात, वार शिरलया. हाताला पायाला डोक्याला, हाताला पायाला डोक्याला, हाताला धरलं या नमस्ते लगीन ठरलं या. हाताला धरलं या नमस्ते लगीन ठरलं या. या thank you. डोकं फिरलं या वयाचं डोकं फिरलं या, डोकं फिरलं या वयाचं डोकं फिरलं या. हाताला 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 धरलं या नमस्ते लगीन ठरलं या. हाताला धरलं या नमस्ते लगीन ठरलं या. डोकं फिरलं या वयाचं डोकं फिरलं या, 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 डोकं फिरलं या वयाचं डोकं फिरलं या.
आणि सुरुवाती करतात ती कशी? नागचा पा सोनचा पा, नागचा पा सोनचा पा, मधी काय चमेलीचा रोपा, मधी काय चमेलीचा रोपा.
वा तात्या, जबरदस्त.
चमेलीच्या रोप्या खाली, चमेलीच्या रोप्या खाली सोबानवरी उभी, सोबानवरी उभी. नागचा पा सोनचा पा, कोण शोभा नाही आहे ना?
वा तात्या, क्या बात आहे, जबरदस्त.
आई काय आई म्हणजे त्यांना आठवलं असेल त्यांच्या लग्नातली गाणी सगळी. अरे जाग्यावर गाणी लिहिणार आमच्याकडच्या कर करवली आहे, जाग्यावर लिहितात गाणी.
जागेवर काय म्हणता काय?
मग बा अरे जबल डबल बारी व्हायची पाली येते.
हा
अरे तुला सांगतो, असंच आमच्याकडे राहायला एक पोरगा होता, त्याचं लग्नच होत नव्हतं.
हम्म हा
जवळजवळ पन्नाशी गाठा आलेला होता, भेंडारलेला सापता.
येस. भेंडारलेला म्हणजे?
तुझं लग्न असलं तुझी हरकत.
नो नो.
साप भेंडारला. आता कोण विचारला ना तुला तू कोण आहेस, तर त्याला सांगायचं मी भेंडारलेला आहे
हा असं
असं सांग. गावात कोणी तुला विचारलं ना आमच्याकडं कोण आहेस बा, तर सांगायचं मी भेंडारलेला आहे.
हा
मग त्यांना कळ एकुशी एकुशी म्हणतात त्याला.
भेंडारलेला काय कोणाची कुशी?
कुशी नाही जा दुनियेला नकुशी होत होता एकुशी एकुशी.
एकोशी.
हा, तर त्या साप भेंडारलेला होता, तर त्याला कोण काय हो पोरगी देई नाही.
येस. हा
पण आमच्या म्हातारीने त्याला सांगितलं नव्हतं. बाबा म्हणते तुझ्या अंगाला हलद लावल्याशिवाय मी काय डोलं मिटणार नाही.
वा जबरदस्त.
म्हातारीने सांगितलं. माझ्या म्हातारीने बऱ्याच जणांची जुलवला होती.
हा
मग असं करीत का आमच्या म्हातारीच्या जीवावरच आपला जगत होता. आणि आमच्या म्हातारीने खैलीशी लांबच्या नात्यातली एक पोरगी शोधून त्याच्यासाठी काढला.
ती पण भेंडारलेली होती.
ती पण भेंडारलेली होती, बरोबर एक गोष्टी होती होय लागला बरोबर.
एकोशी.
तर ती पण भेंडारलेली होती. तर म्हातारी म्हणते उगाच कसा इकडे तिकडे लांब करता बाय, आपल्या तर अंगण्यात आमच्या अंगण्यात हळद लावून मोकळा करायचंय हल्दीचा कार्यक्रम.
वा हळदीचा कार्यक्रम.
मग दोघांना पण घेतलेलं होतं हळद लावायला.
हा
आणि पोरीकडच्या खरवल्या आल्या आणि आमच्या पोरग्याला हळद लावायला घेतली.
येस.
जाग्यावर गाणं रचली.
जागेवर.
जाग्यावर गाणं का बघशील, जुनवट जुनवट कस ये, जुनवट जुनवट कस ये. दुसरी तिला विचारली, तुला काय ठाव ग बये, तुला काय ठाव ग बये. पहिली तिला सांगेल, हलत लावताना हलत लावताना हात लागतोय, हलत लावताना हलत लावताना हात लागतोय.
वा तात्या, जागेवर गाणं.
वा काय वा, आमच्या पोरग्याला त्या जुनवट म्हणाल्या.
हा
मग आमच्या करवल्या पण काय ऐकतात आहेत काय, त्यांनी शेने त्यांनी पण लगेच हलत घेतली आणि पोरगीला लावायला गेल्या.
त्याने हा
काय म्हणे, तुमचं लाल आमचं लाल, तुमचं लाल आमचं लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, काय लाल, कपालाचं कुकू लाल, कपालाचं कुकू लाल.
काय? वा तात्या वा, क्या बात है, जबरदस्त.
हेनी घालल्याबरोबर त्यांनी परत सुरू केली, तुमचं लोंब आमचं लोंब, तुमचं लोंब आमचं लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, नाकातले मोती लोंब, नाकातले मोती लोंब.
हा हा वा तात्या, जबरदस्त. तात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा, क्या बात आहे.
वही भानगड व्हायला लागल्या. आमच्या म्हातारी मध्यस्थी केला आणि दोघी म्हणला पिटलला. आधी म्हणते ह्याचं झुलत नाही तर झुलवले, तुम्ही कुठे भानगडी करता वाय. आणि त्याचं लग्न झालं. पण आता कशी झालेलं आहे, ह्या गाणी म्हणणाऱ्या बायका राहिलेल्या आहेत. नवीन पोरींना काय हा मोबाईल मध्ये गुरपाटलेला तर त्यांना काय झेपत नाही. तो हाय तर हाय, नुसता आता मोबाईल घेऊन किचवळीत असतात, वर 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 कच्च्या बजावून कच्च्या बजावून कशा करत असतात. सूद नाही हो, बाजून कोण गेला तरी. अहो आता वटी भरायची करवल्यांची म्हणजे पंचायत येते. हे.
मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग video पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.